नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आजची रेसिपी आहे सातारी कोंबडी. सातारची chicken किंवा मटण करण्याची पद्धत थोडी वेगळी आहे. त्यांचं खरपूस भाजलेलं सुकं खोबरं आणि कांदा यामुळे त्यांचं chicken आणि मटण नेहमीच एकदम टेस्टी होतं. भाकरी किंवा चपाती रश्श्यामध्ये चुरून खायची असते असं असेल म्हणून कदाचित कोकणापेक्षा सातारचं चिकनमध्ये rassa जरा जास्त असतो. झणझणीत तिखट, काळं आणि तर्रीदार सातारी कोंबडी एकदम मस्त लागते. म्हणूनच आज आपण ही रेसिपी सगळ्यांशी शेअर करणार आहोत. सुरुवात करूया. सातारी chicken करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे मी अर्धा किलो chicken घेतलेलं आहे, विथ बोन आहे हे chicken. हे सुक्या खोबऱ्याचे थोडे काप घेतलेले आहे, साधारण अर्धी वाटी. एक मोठा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे, एक मध्यम कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे. कोथिंबीर आहे, आलं आणि लसणाची ही भरड आहे. कांदा लसूण मसाला घेतला आहे दोन चमचे मी, एक चमचा गरम मसाला आहे, तेल आहे, हिंग, हळद आणि मीठ आहे. सुरुवातीला ना आपण हे chicken घेतलेले आहे ते मॅरिनेट करून घेणार आहोत, म्हणून मी साधारण अर्धा चमचा हळद टाकते, मीठ साधारण अर्धा चमचा टाकते आहे. नंतर आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत, पण सध्या मॅरिनेट करण्यासाठी आपण हे मीठ घालणार आहोत. आणि छोटा अर्धा चमचा मी हे हिंग टाकलेलं आहे. आता हे सगळे तुकडे आपण चिकनचे सगळे तुकडे मॅरिनेट करून म्हणजे छानपैकी असं मिक्स हातानेच करूया, म्हणजे छानपैकी ते मिक्स होतील. मीठ, हळद, हिंग सगळं त्या सगळ्या चिकनला लागेल. chicken मॅरिनेट करून झालेलं आहे. आता एक साधारण दहा मिनिटं आपण हे बाजूला ठेवणार आहोत. chicken मॅरिनेट होत आहे तोपर्यंत मी मध्यम गॅसवरती एक पॅन ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं आपण तेल घालूया. आणि हे जे सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत ते आपण भाजून घेऊया. मीडियम गॅसवरतीच पण खरपूस हे सुक्या खोबऱ्याचे जे काप केलेले आहेत ते भाजून घेणार आहोत. खोबऱ्याचे काप आपले छान भाजून झालेले आहेत. आपल्याला ते करपवायचे नाहीत, चॉकलेटी रंगावरती फक्त आपण काप भाजून घेणार आहोत. तर ते आपण काढून घेऊया.
आणि त्याच तेलामध्ये आपण आता जो कांदा उभा चिरून घेतलेला आहे तो घालूया. कांदा सुद्धा आपण सोनेरी रंगावरती भाजून घेणार आहोत, करपवणार नाहीये आपण, म्हणून आपण गॅस पण आपण स्लो ठेवलेला आहे. कांदा पण आपला छान सोनेरी रंगावरती झालेला आहे. आता आपण गॅस घालवूया, कारण हा थंड होईपर्यंत त्याचा रंग आणखीन डार्क होणार किंवा गडद होईल रंग त्याचा, म्हणजे ते शिजण्याची क्रिया त्याची कांद्याची चालूच असते थंड होईपर्यंत. तुम्ही गॅस घालवलेला घालवते आणि हे थंड झाले ना, हे खोबरं पण जे भाजून घेतलेले आहे खोबरं आणि हे कांदा थंड झालं की मग हे मिक्सरमध्ये मी वाटून घेणार आहे. आपलं कांदा खोबरं थंड होतंय तोपर्यंत आपण इकडे फोडणीची तयारी करून घेऊया. म्हणून मी गॅसवरती मध्यम आचेवरती एक भांडं ठेवलेलं आहे. हे भांडं तापलं की आपण साधारण तीन चमचे तेल घालूया. तेल तापलं की मग त्याच्यामध्ये आपण हे लसूण आणि आल्याची भरड केलेली आहे ती घालूया. लसूण आणि आलं आपण छान सोनेरी रंगावरती परतून घेणार आहोत. लसूण सोनेरी रंगावर आलेला आहे. आपण लसूण पण कर करपवायचं नाही. कोणतीही गोष्ट करपवली नाही का तिचा स्वाद म्हणजे तो पदार्थ स्वादिष्ट होत नाही. आणि आता जे बारीक चिरलेला मी हा कांदा घेतलेला आहे एक मध्यम, तो घालते. कांदा पण सोनेरी रंगावर होऊ दे. गॅस वाढवायचा नाही का, गॅस मध्यमच आपण ठेवणार आहोत. कांदा छान झालाय सोनेरी रंगावरती. आता काय करूया आपण, आपण जे हे मॅरिनेट केलेलं chicken आहे ते आता ह्याच्यात घालायला फोडणीला घालूया. या फोडणीमध्ये फोडणी छान अशी लागेल असं आपण छान परतून घेऊया chicken फोडणीमध्ये. फोडणी छान अशी लागली ना चिकनला, चिकनचा स्वाद तेवढाच वाढतो. आणि साधारण आता तीन चार मिनिटं आपण पाणी झाकणावर ठेवून झाकून स्लो गॅसवरती एक शिजून घेणार, म्हणजे फोडणी त्या चिकनमध्ये छानपैकी मुरेल. तीन चार मिनिटं झालेली आहेत. झाकण काढून बघूया. आणि हे जे पाणी आपलं झा आहे ते ह्या ह्याच्यातच घालूया. पाणी आता गरम, आपण ते झाकणावरती पाणी ठेवलेलं आहे, हे पाणी गरम झालेलं आहे. गरम पाणी आपण याच्यामध्ये चिकनमध्ये घातले.
छान ढवळून घेऊया परत. आणि गॅस थोडासा वाढवते मी. सातारचं chicken असं पातळ आणि तर्रीदार असतं, असं जाड नसतं त्यांचं chicken कधीही. त्यामुळे आपण आता हे पाणी एक पेला टाकलेलं आहे. पुन्हा मी ढवळलेले आहे, पुन्हा झाकण ठेवते आणि त्या झाकणावरती पुन्हा पाणी ठेवते आहे. पण rassa पातळ करण्यासाठी गार पाणी वापरायचं नाही, हे जे आपण आता गरम करणार ना हे भांड्यावरती तेच वापरायचं. गॅस मी थोडा मोठा केलेला आहे आता. पाच सहा मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया आपण. वाव. आणि हे झाकणावरचं पाणी आपण त्याच्यातच टाकूया चिकनमध्ये. chicken शिजले का बघूया आपण आता. हो, chicken शिजलेलं आहे, त्याचे तुकडे पडतात म्हणजे chicken शिजलेलं आहे. आता आपण काय करूया, chicken तर आपलं शिजून झालेलं आहे, तर आता गॅस घालवूया आणि आपण आता मसाला खरपूस भाजून घ्यायला सुरुवात करूया. मगाशी आपण जे सुकं खोबरं आणि कांदा भाजून घेतला होता तो मी वाटून घेतला मिक्सरवरती. आता काय मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, गॅस मध्यम ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये थोडं आपण तेल घालूया. आणि हे जे वाटण होतं खोबरं आणि कांद्याचं ते याच्यावरती आता आपण खरपूस भाजून घेणार आहोत. सातारच्या चिकनला किंवा सातारच्या कोंबडीला जरा तेल थोडं सरस लागतं, म्हणूनच त्यांचं छान तर्रीदार असं काळं सुंदर chicken तयार होतं, एकदम टेस्टी. आपण सुकं खोबरं आणि कांदा छान भाजूनच घेतलेला आहे आधी, नंतरच तो वाटलेला आहे. पण परत आता हे वाटण झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा तेलावरती खरपूस भाजून घेणार आहोत. हा हे वाटण मध्यम गॅसवरती, गॅस मोठा नाही करायचा, मध्यम गॅसवरती भाजायचं. कांदा खोबऱ्याचं वाटण आपण दोन तीन मिनिटं परततोय. आता काय करायचं, आपण त्याच्यामध्ये मसाले घालूया. मी हा कांदा लसूण मसाला घेतलाय, तो मी साधारण दोन चमचे घालते. तुम्ही तुम्ही कसं तुम्हाला तिखट हवं ना त्याप्रमाणे त्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आणि हा मी गरम मसाला घेतलाय, तो मी पाऊण चमचा टाकते. पोहे खायचा चमचा घेतलाय आणि तो मी पाऊण चमचा टाकते.
हा मसाला ना साधारण असा दोन तीन मिनिटं आपण परतून घेणार आहोत. म्हणजे कांदा लसूण मसाला, गरम मसाला, आपलं वाटण हे सगळं एकमेकांमध्ये एकजीव होईल आणि छान खरपूस भाजेल सुद्धा. आपलं हे वाटण जर छानपैकी शिजण्या शिजायचं असेल तर आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायला पाहिजे. पाणी हे मी गरम करून घेतलेले आहे, गार पाणी वापरायचं नाही, गरम पाणी वापरायचं. आणि मग हे आपण ह्याच्यामध्ये घालूया आणि एक दोन तीन मिनिटं मी झाकून ठेवणार आहे आणि मध्यम आचेवरती शिजवून घेणार आहे. हे झाकण काढूया, मसाला शिजलाय का बघूया. वाव, किती सुंदर त्याला तेल सुटले बघा आणि tarri किती छान आली आहे, मस्त. मसाला आपला छान शिजलेला आहे, त्याला तेल सुटलेलं आहे, tarri सुटलेली आहे. आता आपण काय करायचं, याच फोडणीमध्ये थोडीशी आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. काही लोक कोथिंबीर वाटणामध्ये घेतात, पण मी फोडणीमध्ये घालते. आणि आता याच्यामध्ये आपण हे शिजवलेलं chicken आहे ते घालूया. सावकाश घालायचं, गरम आहे chicken. chicken छान आपण रश्श्यामध्ये या फोडणीमध्ये आणि रश्श्यामध्ये असं मिक्स करून घेऊया कालथ्याने. पण मीठ मसाले सगळं आपलं घालून झालेलं आहे. तर आता फक्त हे सगळं एकजीव झालं पाहिजे म्हणून आपण एक चार पाच मिनिटं परत झाकून ठेवणार आहोत आणि शिजवून घेणार आहोत. गॅस मी मध्यम ठेवलाय. झणझणीत तर्रीदार सातारची कोंबडी तयार आहे. सर्व करूया ही आता आपण. झणझणीत तिखट आणि तर्रीदार सातारी कोंबडी छान लागते, म्हणूनच रेसिपी शेअर केली. आता आपण आठवड्यातून दोनदा भेटणार आहोत, मंगळवार आणि शनिवार. तोपर्यंत नमस्कार.